निवडणूक अर्ज भरण्यासाठी आणली चिल्लर पैसे मोजताना कर्मचाऱ्यांची दमछाक वाशिम नगरपालिका निवडणुकीत उमेदवारानं अनामत रक्कम म्हणून आणले पाच हजारांचे चिल्लर नाणे वाशिम नगरपालिका निवडणुकीदरम्यान उमेदवारी अर्ज भरण्यासाठी वाशिम नगरपालिकेचे काँग्रेसचे माजी नगरसेवक राजू वानखेडे यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी चक्क एक दोन पाच रुपयांची नाणी घेऊन नगरपालिका निवडणूक कार्यालयात उमेदवारी अर्ज घेऊन अनामत रक्कम भरली यावेळी निवडणूक कर्मचाऱ्यांची चिल्लर नाणी मोजताना कर्मचाऱ्यांची चांगलीच फजिती झाली दरम्यान मुलीच्या जमा केलेल्या पैशातून अनामत रक्कम भरण्याचा आग्रह होता म्हणून ही रक्कम त्या ठिकाणी भरल्या गेल्याचं वानखडे यांनी माध्यमांना सांगितलं तुम्ही पैसे घेऊन आले भूमिका भूमिका अशी आहे की माझ्या मुलीने इलेक्शनसाठी एक एक रोज जमा करत होती आणि मला आज रोजी ती म्हणे पप्पा तुम्ही फॉर्म भरायला माझे पैसे घेऊन जा पैसे घेऊन इकडे आले माझ्या मुलीना जमा केलेले पैसे पक्षाकडून आज मी अपक्ष तारखेला मी काँग्रेस पक्षातर्फे भरत आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तर्फे मी सतरा तारखेला भरणार आज मी अपक्ष फॉर्म भरत आहे प्रभाग तेरा मध्ये ते हजार रुपये पाच हजारापेक्षा पेक्षा कमी नाहीत